बाळाची आई म्हणते, माझं बाळ नीट खातंय पण वजन वाढत नाही. कधीकधी पोट दुखतंय आणि शी दुर्गंधयुक्त होते. तर हे सर्व लक्षणं बाळाच्या पोटात जंत झाल्याचे संकेत असू शकतात. पण काळजी करू नका, आज आपण पाहणार आहोत जंत होऊच नये यासाठी कोणती काळजी घ्यावी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. balachya potat jant का होतात? तर जंत बहुतेक वेळा अस्वच्छता आणि अशुद्ध पाणी किंवा अन्न खाल्ल्याने होत असतात. बाळ हात तोंडात टाकतं, जमिनीवर खेळतं आणि अशाने घाण पोटात जाते. म्हणूनच स्वच्छतेची सवय लहानपणापासून गरजेची आहे. आता बघू आपण जंत होऊच नये म्हणून कोणती काळजी घ्यावी. तर सर्वात पहिलं, हात धुण्याची सवय. बाळाने अन्न खाण्यापूर्वी आणि खेळून झाल्यावर हात नीट साबणाने धुवावेत. दुसरं, पिण्याचे पाणी. नेहमी उकळलेलं किंवा फिल्टर केलेलं पाणीच बाळाला द्यावं. तिसरं, फळभाज्या स्वच्छ धुणे. बाजारातून आणलेल्या फळभाज्या थेट बाळाला देऊ नयेत. नेहमी स्वच्छ धुवूनच आपण त्या वापरायच्या आहेत. चौथं, नखे कापणे. बाळाची नखे लहान ठेवा, नखाखाली जंतांची अंडी साचत असतात. पाचवं, घरातील स्वच्छता. जमिनीवर बाळ रांगत असेल तर ती जागा रोज साफ करा. सहावं, अन्न झाकून ठेवणे. माशा बसलेलं अन्न जंतांचा मोठा स्रोत असतो. आता बघू आपण उपाय. डेवॉर्मिंग औषध. सरकारतर्फे दर सहा महिन्यांनी डेवॉर्मिंगची गोळी म्हणजे jantachi gooli मोफत दिली जाते. ही गोळी डॉक्टरांच्या सल्ल्यानेच आपल्याला बाळाला द्यायची आहे. यामुळे बाळाचं वजन योग्य वाढतं आणि भूकही चांगली लागते.
तर बाळाच्या आईबाबांनो, बाळाला जंतापासून सुरक्षित ठेवायचं असेल तर स्वच्छतेची सवय लावा, पाणी उकळून द्या आणि वेळेवर जंताची गोळी द्या. बाळ निरोगी राहील, खुश राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नियमित व्हिडिओ टाकण्यासाठी आम्हाला हा प्रोत्साहन द्या. धन्यवाद.